त्यांच्या राजीनाम्याची जी मागणी आहे त्याचा.
नाही, राजीनामा नैतिकतेवर द्यायचा असतो. प्रत्येक गोष्ट आयुष्यात मागितलीच कशाला पाहिजे? नैतिकता असते की नाही? आणि या राज्यात नाही, देशामध्ये अनेक नेत्यांनी नैतिकतेवर राजीनामे दिलेत. आता राजीनामे तुमच्याच चॅनलवर मी किती लोकांनी मागितलेले पाहिले. सुरेश धस रोज राजीनामा मागतात किंवा मग म्हणतात डायरेक्ट राजीनामा नको, केस चालू होईस्तोवर जरा त्यांना बाजूला ठेवा. हे सुरेश धसांचं स्टेटमेंट आहे. बजरंग अप्पा सोनवणे मागतात, संदीप क्षीरसागर मागतात, रोहित पवारांनी मागितलाय, जितेंद्र आव्हाडांनी मागितलाय. ते सोळंकी जी आता बोलत नाही, जी अजित पवारांच्या पक्षात आहेत, त्यांनी पण मागितलेला तुमच्या चॅनलवर मी पाहिलाय. नमिता मुंदडांनी मारले मागितलेला आहे, हा अभिमन्यू पवारांनी मांडलेला आहे, अंजली दमानिया यांनी, किती लोकांनी मागितलंय.
अभिमन्यू अभिमन्यू पवार. दमानिया, जरांगे जरांगे.
पण दादा म्हणतायत की पुरावा द्या.
या या सगळ्या घटनेनंतर
दादा म्हणतायत की पुरावा द्या, आम्ही कारवाई करू.
काय
मग मिळेल, आज नाही पंधरा दिवसांनी जे काय पुरावे असतील ते रोज बाहेर येतातच आहेत.
आता इतके दिवस झाले.
या या एवढ्या स्टेटमेंटमध्ये अनेक व्हिडिओ बाहेर आले, पंकजा मुंडे त्यांचं नाव घेत आहेत. या नैतिकतेवरती तरी कोणी राजीनामा मागत
नैतिकता ही खूप पर्सनल गोष्ट असते. नैतिकता ही प्रत्येकाची व्हॅल्यू सिस्टममध्ये असते. आता प्रत्येकाची नैतिकता आपण कशी ठरवू?
विनोद तावडेंनी.
यापूर्वी फक्त आरोपावर.